मित्रांनो, स्कूल मॅपिंग ॲपमध्ये डेटा कसा सेंड करावा याबाबत बऱ्याच जणांना अडचणी आहे, तर आपण त्याबाबत माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ॲप ओपन केल्यानंतर डॅशबोर्डमधील पहिले जे ऑप्शन आहे महास्कूल मॅपिंग, यामधून आपल्याला शाळेचे मॅपिंग करायचे आहे. गेट लोकेशन या पर्यायावर टच केल्यानंतर या ठिकाणी शाळेचे लोकेशन येईल. त्यानंतर कॅमेरा ऑप्शनमधून आपल्याला शाळेचे जवळपास सहा फोटो अपलोड करायचे आहेत. त्यानंतर खालील सेंड ऑप्शनवरून आपल्याला माहिती सेंड करायची आहे. परंतु माहिती सेंड करण्यामध्ये बऱ्याच लोकांना अडचणी येत असल्यामुळे आपण ती माहिती सेव्ह पण करून घेऊ शकतो. माहिती सेव्ह केल्यानंतर पुन्हा आपल्याला डॅशबोर्डवर जावं लागेल आणि त्यानंतर सेंड मॅनेजरमधून ती माहिती आपल्याला पुढे सेंड करता येईल. एकदा शाळेतून डेटा सेव्ह केल्यानंतर या ॲरो चिन्हावरून आपल्याला कधीही डेटा सेंड करता येईल. चांगले नेटवर्क प्राप्त झाल्यानंतर अशा प्रकारे वारंवार आपण सेंडचा प्रयत्न केल्यास आपली माहिती सक्सेसफुली सेंड होईल.